हा टोल नाका आणि इथल्या टोल नाक्यावरती आपल्याला
जीते रहो, परमात्मा राजी रखे. जय माता दी.
जय मा कल्याणी.
जय माताजी. हॉटेल आले बघ.
ऑल इंडिया हमारे टोल भी माफ है.
सरसों
अब हम पहुंचेंगे थोड़ी देर में.
जय शनिदेव, शनी मंदिर काहीतरी.
अंधेरा अंधेरे में देख चलने पड़े.
हा, चढायचं ट्रॉली बिली.
अभी तो उसमें तो चढ़ा सीढ़ी थोड़ी है चढ़ने के लिए, रास्ता है ऐसा पैदल पैदल चलने का.
सो फायनली आम्ही इथे आलेलो आहोत. हे आमचं आम्ही ज्या लॉजमध्ये थांबलो आहोत त्याचं हे मीटिंग एरिया आणि इथून हा पूर्ण लॉज चालू झाला आहे आणि 302 आणि सो असे दोन रूम आम्ही घेतले आहेत तिथे आणि आज इथे स्टे करणार आहोत आणि त्यानंतर मग उद्या सकाळी मंदिरामध्ये जाणार आहोत, भवनमध्ये जाणार आहोत. सो फायनली आम्ही मार्केटमध्ये आलेलो आहोत आणि थोडंसं मार्केट फिरतोय.
नहीं जाओ.
सो आम्ही आल्या आल्या इथे मुलांचं चाललंय ते दुपट्टा घ्या.
देखो, ये बच्चे हैं, ये मेरे बच्चे बहुत प्यारे प्यारे. ये माता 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 का ये सिर पे बांधने का चुन्नी ले रहे हैं. और देखो, यहाँ भवन है माता का. कल हमारी सुबह चढ़ाई होगी. जय माता दी.
जय माता दी.
राजी रहो.
दिखाने के लिए.
पातावलं होतं इथं पण गेलं खाऊ.
आणि इथून आहे ना बरेचसे बँगल्स घेतलेत सो डॉलीनी आणि हे पण मला घेतलंय.
मेरे भाई का नाम है विकास गुप्ता. विकास गुप्ता जी, कभी भी शॉप में आप आइए, कम करके देंगे, रिजनेबल प्राइस है. देखो, हमको चूड़ी भी दिए है भैया ने.
यस, ये चूड़ी हमने इधर से ही खरीदी.
कम करके, आप कभी भी आओ.
आणि खूप सुंदर आहे तिथल्या बँगल्स, म्हणजे मला आवडल्या. सो इथे बघू शकता.
प्रसाद भी लेना था.
हाँ, नहीं, ये कल सवेरे आ जाएंगे आप लोग. Thank you.
ये नहीं
काय काय कानोळे.
पश्मीना
कानोळे आहे ना?
ये इसमें से निकलने वाली
वो प्लेन प्लेन निकलता मेरे पास भी है.
वो तो आहूजा सन में लेते थे.
शॉलच्या एक्सपर्ट बाया आहेत त्या. सो नमस्कार मंडळी, Mau Pujari या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे आणि मी आता आलेली आहे वैष्णोदेवीला. सो वैष्णोदेवी हे देवीचं स्थान जम्मू काश्मीरमध्ये आहे. सो मग जर तुम्हाला इथे यायचं असेल तर जम्मू स्टेशनला आल्याच्यानंतर तिथून तुम्हाला प्रायव्हेट बस आहेत जे की तुम्हाला 100 किंवा 200 रुपीज घेऊन इथे कटरापर्यंत आणून सोडतात. आणि कटराच्या नंतर म्हणजे हे कटरा हे असं ठिकाण आहे की इथून तुम्ही देवीचं दर्शनाला जाऊ शकता. सो तुम्ही कटरा स्टेशन कटरापर्यंत येऊ शकता 100 किंवा 200 रुपयामध्ये. प्रायव्हेट गाडीने यायचं असेल तर प्रायव्हेट गाडी फोर व्हीलरचं जर म्हणाल तर तुम्हाला त्याचे 1500 रुपये आकारले जातात आणि जर मोठी गाडी असेल तर मग ते 2700 किंवा 2800 रुपये. सो तुम्ही तुमच्या पद्धतीने बार्गेनिंग जर केलात तर मग तुम्ही तुमच्या सोयीनुसार इथे येऊ शकता. सो फायनली माझी आता तयारी झालेली आहे आणि आता आम्ही हा
तुझी पण मॅचिंग आहे आणि लाल.
हा हा माझी थोडीशी डायमंड वर्कवाली आहे.
सुंदर आहे. मस्त. आता तू काय टाकतेस युट्यूबला?
ब्लॉग बनवायचं आहे ना. सो फायनली माझी तयारी झालेली आहे आणि हा आई आणि आता आम्ही निघालेलो आहोत देवीच्या दर्शनासाठी. सो इथे आल्याच्या नंतर मी ह्या बँगल्स म्हणजे मला ह्या बड्डे गिफ्ट दिल्यात डॉलीने. सो माझा बड्डे आहे उद्या आणि हा ब्लॉग कधी येईल मला माहिती नाही, बट 2 जुलैला माझा बड्डे असतो. सो आज 1 जुलै आहे आणि डॉलीने मला ह्या बँगल्स दिल्या आहेत बड्डे गिफ्ट म्हणून. आमची सगळ्यांची तयारी झालेली आहे. इकडे ही आहे परी आणि परीची पण तयारी झाली. परी आमची साडी घालत नाही, ती ड्रेसच घालते, त्याच्यामुळे तिने छान असा ड्रेस घातलाय. आणि इकडे आमची करिश्मा अक्का तिकडे चालली, इथे डॉली बसले. डॉली हाय.
हाय.
आणि करिश्मा अक्का.
हाय, हॅलो, जय माता दी सगळ्यांना.
आणि इकडे आमची गायत्री.
हाय, जय माता दी.
सो आमची सगळ्यांची तयारी झालेली आहे आणि आम्ही सगळ्यांनी रेड कलर घातलाय. आणि इथे देवीला जास्त करून रेड कलरचं महत्व आहे ना.
हो.
हां, सो हे सगळं गायत्रीला आमच्या माहिती. हा, इथे
लाल
हा, इथे लाल चुंदरी आहे देवीला, त्याच्यामुळे.
चोला गुलाबी गोटेवाला, लाल लाल चोला गुलाबी गोटेवाला, माथे पे चुंदरी ओढ़ा गया रे माँ, एक तेरा पुजारी.
सो इथे ही माझी पण तयारी झालेली आहे आणि आम्ही आता निघालेलो आहोत देवीच्या दर्शनासाठी.
इकडे आल्याच्या नंतर हे असं पंजीकरण करावं लागतं, म्हणजे रजिस्ट्रेशन करावं लागतं.
आमचं झालंय.
सो आमचं रजिस्ट्रेशन झालं आहे आणि आता आम्ही वैष्णव देवीच्या दर्शनासाठी जाणार आहोत. तर इकडे तुम्ही येताय तर तुम्हाला आधार कार्ड कंपल्सरी घेऊन यायचं आहे, कारण की आधार कार्ड असेल तरच तुमचं हे कार्ड मिळेल आणि हे कार्ड मिळाल्याच्या नंतरच तुम्ही देवीच्या दर्शनासाठी जाऊ शकता. सो त्यामुळे वैष्णव देवीच्या धामसाठी येणाऱ्या सगळ्या यात्रांना मी हे सांगेन की आधार कार्ड कॅरी करणं फार गरजेचं आहे आणि आपण प्रवासामध्ये गेल्याच्या नंतर आधार कार्ड आणि पॅन कार्ड कंपल्सरी घ्यावंच लागतं. फायनली आम्ही आता इथे आम्हाला आमच्या गाडीने इथे सोडलेलं आहे आणि हार्डली जिथे आपण हे असं पंजीकरण करतो ते त्यानंतर एक 10-15 10 एक 5 मिनिटाचा रस्ता आहे आणि 5 मिनिटाच्या रस्त्यानंतर आपल्याला ज्या आपण हॉटेलमध्ये थांबतो इथे अशी फॅसिलिटी आहे, आपण ज्या हॉटेलमध्ये थांबतो ते हॉटेलवाले आपल्याला मंदिराच्या गेटपर्यंत आणून सोडतात, त्यांची गाडी असते. सो त्या गाडीने आम्ही आता इथे आलेलो आहोत आणि आता मी दर्शनाच्या लाईनीमध्ये चाललो. सो हे आहे मंदिराचं गेट आणि देवीचं मंदिर इकडे वरती आहे. हाय, जय माता दी, जय माता दी, जय माता दी, जय माता दी.
जय माता
कितनी चाहिए आपको?
8 जण आहे आपण.
8 जने, 8. ये चप्पल इधर रख दो, हम बिना चप्पल साइड में उधर कोई नहीं लेके जाएगा, आने के टाइम ले ले यहाँ
एक ये ले लेना.
ले भी जाएगा तो टेन्शन नाही.
से जाने का, आने के टाइम यहाँ से आना है ना. 8 सॉरी, बस साइड में रख दो ना भैया,
8 आहे.
मम्मी लाकूड बघा.
वो कोके में रख दो. जय माता दी. देखो हम लकड़ी लिए क्योंकि आगे जाके प्रॉब्लम होगा, लकड़ी चाहिए.
ये एक दे ले लो मुझे.
तिला हवाय जय माता दीचा फ्लॅग.
गायत्री बा
तो जय माता दी.
थोडीशी टेन्शन मध्ये.
ये लेबल चश्मा.
जय माता दी,
प्रेम से बोलो जय माता दी.
जय माता दी.
मम्मी जाळवाला
एक आनंद म्हणून आम्ही आता हे फ्लॅग घेतोय.
डोली बाल.
हा बाण.
हा चांगली.
बरोबर आलं ना?
जय माता दी.
जय माता.
जय माता दी.
जय माता दी.
जय माता दी.
बाल के साथ ही बांधो. हाँ.
फिर बांधो तो वो निकलेगा बांधा, क्लिप के तो वेड हो जाएगा.
तुझं काय, तू घेणार की नाही हे?
जयकारा शेरावाली दा.
बोल साचे दरबार की जय.
सुंदर है क्या?
निघाला नाही पाहिजे या साईड.
ऊपर बांध.
डन. सो फायनली आम्ही सगळ्यांनी हे बांधलेलं आहे आणि फोटोशूट चालला आहे. जय माता दी.
जय माता दी. दे.
आईला बांध. हा, बरोबर आहे.
दे मला. जय माता दी मम्मी.
जय माता दी.
अरे अगं, डोळे डोळे. हा, वरती.
चप्पल इथंच सोडायची. हा, चप्पल सोड.
जय माता दी.
बोल साचे दरबार की जय. फायनली थोडंसं डान्स करून आम्ही आता निघालेलो आहोत आणि इथे तुम्हाला जर वरती जायचं असेल तर चालत जायचं नसेल तर तुमच्यासाठी खच्चर असतात तिथे. त्यांना घोडे नाही म्हणत, त्यांना खच्चर म्हटलं जातं. जर तुम्हाला इथे जायचं असेल तर खच्चरनी पण तुम्ही जाऊ शकता.
अक्का, ह्यांचा अमाऊंट काय असेल विचार ना जरा.
इथून जसं जसं आहे ना, वेटच्या वर आहे.
ह्याला ह्याला विचार.
तू जाणार आहे घोड्यावर?
हा का? नाही का, ह्याला सांगतो.
1500 रुपये. सुनो, भवन तक कितना है?
भवन में जाने के लिए इसके ऊपर
भवन तक कितना है घोड़े का?
1250.
1250. और अर्धकुवारी तक? अच्छा, 950 अर्धकुवारी आणि भवनचे 1250.
ओके.
आलं तर जाणार आहे.
सो आमच्यासाठी हा टास्क आहे की करिश्मा अक्का चालते की नाही, कारण की तिला चालायची बिलकुलच सवय नाही आहे.
लिगामेंट झालेली पायाला, त्या
हा, तिच्या पायाला लिगामेंट झाले होते. तर बघूया, तरी पण माता का बुलावा आहे, तर मग त्यामुळे ती म्हणते मी चालतच जाईन. आणि जर का तुम्हाला जायचं असेल खच्चरवरती तर मग तुम्हाला 1500 रुपये किंवा 1200 रुपये घेतात.
सीझन वाईज, सीझन असेल तर 1500, नाही तर 1250.
सीझन वाईज आहे. हां,
भवन म्हणजे भवनच्या आधी 1-2 किलोमीटर वर.
ओके.
हा.
सो इथे आमची परी आहे, मटका घेऊन पाणी भरायला चाललंस.
हा, मी चालले पहाडीवर पाणी भरायला. झरने के नीचे है, पर्वत के पीछे है, आजा रे आजा रे.
आजा रे. <laughs>
ए, अच्छा निकलना है बोल.
ओके.
कैसा?
ॲम्ब्युलन्स सेवा पण आहे. जर का वरती जाऊन तुमची तब्येत डाऊन झाली किंवा तब्येत खालावली तर तुम्ही इथे ॲम्ब्युलन्सला तिथे संपर्क करून ॲम्ब्युलन्स बोलवू शकता. सो पहिल्या स्टार्टिंगला तिथे बाणगंगा शिव मंदिर येतं आणि तिथून आपण पुढे जायचं. वरती आल्याच्या नंतर काही वेळातच एक 15-20 मिनटं चालल्याच्या नंतर तिथे मेडिकल आहे, म्हणजे इथे डॉक्टर्स वगैरे आहेत आणि निशुल्क सेवा आहे 24 तास. त्याचबरोबर इकडे वॉशरूम वगैरे पण आहेत, म्हणजे सोयीसुविधा इथे छान आहे. आणि मुळात वरती छप्पर असल्यामुळे ऊन असू दे, ऊन वारा पाऊस काहीच होणार नाही आपल्याला.